नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौष अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात. हा दिवस पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी अत्यंत शुभ मानला गेला आहे. मान्यता आहे की या दिवशी पवित्र नद्यांमध्ये आणि तीर्थक्षेत्री स्नान केल्याने व्यक्ती आपल्या पापांपासून मुक्त होतो. अमावस्येचा दिवस अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक महत्त्वाचा मानला जातो. वर्षभरातील अमावस्यांमध्ये पौष अमावस्येला एक विशेष स्थान आहे. या दिवशी केलेली पूजा, उपवास आणि दान व्यक्तीच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणतात. पौष अमावस्या आपल्या जीवनाला नवीन दिशा देण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. मौनी अमावस्या प्रामुख्याने भगवान शिव, भगवान विष्णू आणि सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी स्नान आणि दान केल्याने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. मौनी अमावस्या 18 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. अमावस्या तिथी ही 18 जानेवारी रोजी उत्तर रात्री 12:03 वाजता सुरू होईल आणि 19 जानेवारी रोजी पहाटे 1:21 वाजता संपेल. उदय तिथीनुसार ही मौनी अमावस्या 18 जानेवारी रोजी साजरी केली जाईल, म्हणजेच रविवारी आलेली आहे. वर्षभरातील अमावस्यांमध्ये पौष अमावस्येला एक विशेष स्थान आहे. जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आणि आध्यात्मिक कार्यासाठी ती अत्यंत आवश्यक मानली जाते. अमावस्या तिथी जीवनातील दुःख आणि नकारात्मकता दूर करण्यास मदत करू शकते. या अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, भगवान शिव आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित असतो. मौनी अमावस्या हा दिवस पवित्र गंगेत स्नान करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. असे सांगितले जाते की मौनी अमावस्या या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने व्यक्तीचे पापे नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांना भगवान विष्णूंचे आशीर्वाद मिळण्यास मदत होते. आध्यात्मिक दृष्टीने मौनी अमावस्या ही खूप महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रविवारी मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करा. यामुळे आपल्या सर्व कामात यश मिळेल. कितीही मोठे कर्ज असले तरी त्या कर्जातून मुक्ती होईल आणि फक्त 24 तासातच घरातील इडापिडा, नजरबाधा, वाईट दृष्टी, वास्तुदोष, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक नारळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये भगवान विष्णूंचे आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. तर हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल, जेव्हा कधी शक्य होईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. कारण अमावस्या तिथी ही सकाळपासून ती पूर्ण रात्रभर असणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेत करू शकता. अगदी रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल.
अमावस्येला नारळाचा उपाय म्हणजे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, घरातील बाधा घालवण्यासाठी आणि वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी नारळाचा वापर केला जातो. अमावस्येच्या रात्री वातावरणात अनिष्ट शक्तींचा संचार असतो, त्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी हे उपाय केले जातात. नारळ हे शुद्ध आणि पवित्र मानले जाते, जे नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. नारळाला आपल्या हिंदू धर्मात शुभ आणि पवित्र मानले जाते आणि खास करून धार्मिक विधींमध्ये त्याचा उपयोग केला जातो. या नारळाला श्रीफळ म्हणून देखील ओळखले जाते आणि ते समृद्धी, ज्ञान आणि यशाचे प्रतीक देखील मानले जाते. नारळ हे भगवान विष्णूंचे आवडते फळ आहे आणि म्हणून याला लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते. नारळाचा बाह्य पृष्ठभाग अहंकाराचे प्रतीक मानला जातो आणि पांढरा आणि मऊ आतील पृष्ठभाग शांतीचे प्रतीक मानला जातो. म्हणून नारळ फोडणे म्हणजेच आपण देवाच्या चरणी आपला अहंकार अर्पण करतो आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी या नारळासंबंधित काही उपाय जे आहेत तर ते केले जातात, जे वास्तुदोष, नकारात्मकता, वाईट शक्तींपासून संरक्षण करतात. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, आपल्या घराला कोणी नजरबाधा केलेली असेल, यामुळे आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे मोठ्या व्यक्तींमध्ये असेल किंवा लहान मुलांमधील असेल, तर सतत किरकिर असेल किंवा मुलं सतत हट्टीपणा करत असतील, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कुटुंबामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कुटुंबामधील सदस्यांमध्ये कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कुटुंबातील व्यक्तींमध्ये एकोपा नसेल, प्रेम नसेल, तर घरामध्ये आलेली लक्ष्मी ही टिकत नाही. कुटुंबावर सतत संकट, विघ्न, अडचणी, अडथळे येत असेल, घरातील प्रत्येक व्यक्तींना कामामध्ये यशप्राप्ती व्हावी, घरात आलेली लक्ष्मी स्थिर राहावी, घरातील व्यक्तींमध्ये एकोपा आणि प्रेम टिकून राहावे, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहावी, यासाठी तुम्ही रविवारी मौनी अमावस्येला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करा. या उपायाने आपल्या आयुष्यातील, घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष हे नष्ट होतील. उपाय करण्यासाठी आपल्याला या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे, कारण अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व असतं. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर सकाळी देखील तुम्ही हा उपाय करू शकता किंवा सायंकाळी हा जो उपाय तुम्ही करणार असाल, तुम्हाला करायचा असेल, जर तुम्ही सायंकाळी हा उपाय करणार असाल तर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर धूप, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक अखंड शेंडी असलेला नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा आहे.
यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा सुद्धा घ्यायचा आहे. लाल रंगाचा कपडा हा आपल्या देवघरासमोर अंथरायचा आहे आणि तो नारळ जो आहे तर तो लाल कपड्यावरती ठेवायचा आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकूमध्ये पाणी टाकून ते ओलसर करून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला कुंकवाने त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्या नारळाला हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर एक माळ श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 11 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. एक माळ श्री गुरुदेव दत्तांचा, यानंतर 11 वेळा नवनाथ मंत्राचा जो जप आहे तर तो करायचा आहे. 11 वेळा तुम्हाला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. 11 वेळा शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा केलं तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला 11 वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. 11 वेळा तुम्हाला वल्गा सुक्तमचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा केलं तरी सुद्धा चालेल. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये जो काही दोष आहे, ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा नारळ जो आहे तर तो तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि हा नारळ आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती टांगायचा आहे. बाहेरच्या बाजूने किंवा आतल्या बाजूने तुम्हाला जिथे जागा असेल तिथे हा नारळ तुम्हाला टांगायचा आहे. यानंतर तुम्हाला हा नारळ प्रत्येक अमावस्येला बदलायचा आहे, म्हणजे गेल्या अमावस्येचा नारळ काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. यानंतर पुन्हा पुढच्या अमावस्येच्या दिवशी असाच नारळ आणायचा, हीच सेवा करायची आणि दुसरा नवीन नारळ हा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जर तुम्ही हा उपाय जर केला, कुठलीही नकारात्मकता किंवा नजरबाधा किंवा कुठलेही दोष हे तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. तुमच्या घरातल्या ज्या काही अडचणी असेल तर त्या 100% या उपायाने दूर होतील आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तसेच अमावस्येच्या दिवशी मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा देवघराजवळ नारळ फोडल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा ही आकर्षित होते. आणि म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा आपल्या देवघरासमोर एक नारळ हा आवर्जून फोडायचा आहे. आता हा नारळ कशा पद्धतीने फोडायचा आहे तर पहा, एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. जर आपल्या घरातल्या मुलांना कोणी काही दोष लावले असेल, मुलांना कोणी नजरबाधा केलेली असेल किंवा आपल्या घराला कोणाची नजरबाधा झालेली असेल किंवा आपल्या घरातील कोणत्याही मोठ्या व्यक्तीला सुद्धा नजरबाधा झालेली असेल, यामुळे मुलं सतत चिडचिड करत असेल किंवा हट्टीपणा करत असेल किंवा आजारी पडत असतील, तसेच हा नारळ तुम्ही घरातल्या मोठ्या व्यक्तीवरून सुद्धा उतरून घ्यायचा आहे. कारण दोष हे फक्त लहान मुलांनाच लागत नाहीत तर मोठ्या सदस्यांना सुद्धा लागत असतात. तर घरातल्या मोठ्या व्यक्तींवरून सुद्धा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हा नारळ तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या घराची सुद्धा नजरबाधा काढून घ्यायची आहे.
आणि यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या देवघरासमोर फोडायचा आहे किंवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर हा नारळ उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूने हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे. नारळ फोडल्यानंतर नारळामध्ये जे पाणी असणार आहे ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष जो आहे तर तो दूर होण्यास मदत होते. नारळ फोडल्यानंतर तो तसाच तुम्हाला देवघरासमोर ठेवून द्यायचा आहे किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने ठेवून द्यायचा आहे. त्याचा प्रसाद जो आहे तर तो खाल्ला जात नाही, कारण त्या नारळाने आपण आपल्या घराची आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीची दृष्ट काढलेली असते, नजरबाधा काढून टाकलेली असते. कारण नारळ हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो आणि त्यामुळे हा नारळ आपल्याला फोडल्यानंतर खाता येणार नाही. यानंतर दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या कुटुंबावर कधीही कोणतेही वाईट संकट, विघ्न जे आहे तर ते येणार नाही. तसेच या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी एक उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे किंवा पांढरी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी किंवा पांढरी मोहरी, कोणतीही मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेऊ शकता. मूठभर काळी मोहरी आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. यानंतर ही मोहरी आपल्या देवघरासमोर बसून आपल्या मुठीमध्ये घेऊन तुम्हाला 11 वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. हे सेवा करून झाल्यानंतर अभिमंत्रित केलेली ही मोहरी तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रत्येक रूममध्ये, रूमच्या कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहे. यामुळे सुद्धा घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. तर हा एक उपाय देखील तुम्ही मौनी अमावस्येला करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर मारुतीचं मंदिर असेल किंवा शनीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला एक नारळ आणि मुठभर काळे उडीद जे आहेत तर ते आवर्जून अर्पण करायचे आहेत आणि कणकेचा दिवा बनवून त्यामध्ये मोहरीचं तेल घालून मारुतीच्या मंदिरामध्ये असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होतात, आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये यश जे आहे तर ते मिळत असतं. जेव्हा तुम्ही हा नारळ अर्पण करणार आहे, जेव्हा तुमच्या अडचणी ज्या आहेत तर त्या आवर्जून तुम्हाला मारुतीला सांगायच्या आहेत आणि शक्य असेल तर तिथे बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. तसेच जर अमावस्येला घरामध्ये एक प्रभावी उपाय करायचा आहे आणि तो म्हणजे कर्पूर होम, तर तुम्हाला घरामध्ये कर्पूर होम करणं शक्य झालं तर आवर्जून करा. तर हा कर्पूर होम जर आपण घरामध्ये केला तर घरातील नकारात्मकता, दारिद्र्य, इडापिडा, भांडणे दूर होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होत असते. हा कर्पूर होम कसा करायचा तर यासाठी एक शेंडी असलेला नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असेल असा नारळ घ्यायचा आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर उभं राहायचं आहे, नारळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि यानंतर त्या नारळावरती एक कापुराची वडी प्रज्वलित करायची आहे आणि त्यानंतर 7 कापुराच्या वड्या एक एक करून तुम्हाला त्या नारळावरती जाळायच्या आहेत. जेव्हा तुम्ही या कापुराच्या वड्या जाळणार आहे तेव्हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ किंवा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे.
कर्पूर होम करून झाल्यानंतर तो नारळ तुम्ही ज्या ठिकाणी आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती जात नाही अशा ठिकाणी तो नारळ तुम्ही एका कपड्यात किंवा एखाद्या पिशवीत ठेवून देऊ शकता किंवा पुढच्या अमावस्येला तुम्ही त्यावरती पुन्हा हा उपाय करू शकता. आणि जर तुम्हाला प्रत्येक अमावस्येला हा उपाय करणे शक्य नसेल तर मग तुम्ही हा नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी पुरून टाकला तरी सुद्धा चालेल. अमावस्येच्या रात्री वातावरणात अनिष्ट शक्तींचा संचार असतो, त्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी हे उपाय केले जातात. तर येत्या मौनी अमावस्येला नारळाचे हे छोटे छोटे उपाय नक्की करून पहा, खूप प्रभावी आहेत. याचे तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव 100% येतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद.